G M Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत. पाच लाखांपर्यंतचे उपचार मोफत. आयुष्मान कार्ड अंतर्गत नेमके कोणते आजार येतात, लगेच तपासा. सरकार प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत देशातील गरीब आणि गरजू कुटुंबांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार देत आहे. हा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आयुष्मान कार्ड बनवावं लागेल. या योजनेचा लाभ कोणाला मिळेल? सरकारच्या या आरोग्य विमा योजनेत सत्तर वर्ष आणि त्यावरील सर्व लोकांचा समावेश आहे. त्यांचे उत्पन्न कमी असो वा जास्त. ज्या लोकांना इतर कोणत्याही आरोग्य योजनेचा लाभ मिळत नाही, त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार आहे. करदाते, आर्थिकदृष्ट्या श्रीमंत लोक, पी एफ किंवा ई एस आय सीची सुविधा मिळवणारे लोक या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. तुम्ही या पद्धतीनं देखील तपासू शकता. तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही हे तपासण्यासाठी त्यांच्या अधिकृत portal H T T P S oblique beneficiary dot N H A dot government dot इनवर जा. आता I am eligible या पर्यायावर क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबर एंटर करा आणि त्यावर आलेला ओ टी पी पडताळून पहा. यानंतर तुमचं नाव, राज्य, जिल्हा इत्यादी भरा. जर तुमचे नाव यादीत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. कोणत्या आजारांचा समावेश? हृदयरोग, कोरोनरी आर्टरी डिजीज, हृदयरोग सी ए डी, हृदयविकार, कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर, उच्च रक्तदाबाशी संबंधित गुंतागुंत, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, कर्करोग, स्तन, गर्भाशय, तोंड, पोट आणि फुफ्फुसाच्या कर्करोगासाठी केमोथेरपी आणि रेडिएशन थेरपीचा समावेश आहे. न्यूरोलॉजिकल आजार, स्ट्रोक आणि अर्धांगवायू, मेंदूचा ट्यूमर, अपस्मारावरील उपचार, पाठीचा कणा आणि पार्किन्सन्स यांचा समावेश आहे. मूत्रपिंड आणि मूत्रमार्गाचे आजार, जुनाट मूत्रपिंडाचा आजार, मूत्रपिंड प्रत्यारोपण, डायलिसिस आणि मूत्रमार्गाचे संसर्ग यांचा समावेश आहे. यकृत आणि जठराचे आजार, यकृत सिरोसिस, हिपॅटायटिस बी आणि सी, पित्ताशयाचे खडे, अपेंडिसायटिस, शस्त्रक्रिया आणि हर्नियासाठी उपचार दिले जातात. श्वसन रोग, दमा व्यवस्थापन, C O P D, T B, pneumonia आणि इंटरस्टिशियल फुफ्फुस रोग I L डीसाठी कव्हर प्रदान केलं जातं. ऑर्थोपेडिक्स, यात कंबर आणि गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया, फ्रॅक्चर आणि हाडांच्या दुखापती, ऑस्टिओपोरोसिस आणि संधिवाताचे उपचार यांचा समावेश आहे. प्रसूती आणि स्त्रीरोगशास्त्र, सामान्य आणि सिझेरियन प्रसूती, हिस्टेरेक्टॉमी यांचा समावेश आहे. भाजलेल्या जखमा, नवजात बालकांची काळजी, मानसिक आजार आणि इतर अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया देखील यामध्ये समाविष्ट आहेत. जन्मजात विकार, माता आणि बालरोग काळजी आणि अस्थिमज्जा प्रत्यारोपणासारख्या जटिल प्रक्रिया देखील या कव्हरचा भाग आहेत. या योजनेत रुग्णालयात दाखल होण्यापूर्वीचा आणि नंतरचा खर्च देखील समाविष्ट आहे, ज्यामध्ये निदान, औषधे आणि निवास व्यवस्था यांचा समावेश आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी जी एम चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. जी एम मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.